ड्रग माफियाचे शहर पुण्याची ही ओळख बदलायची आहे, कॉंग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचे मत. अलीकडच्या काळात पुण्याची ओळख ही ड्रग माफियांचे शहर, क्राईमचे शहर अशी झाली आहे. आता ही ओळख पुसणे गरजेचे आहे. त्यासाठी या खोटारड्या सरकारला तडीपार करायचे आहे. महाराष्ट्रात काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी अडतीस जागा येतील. सत्ता बदलेल, modi सरकारला लगाम लागेल असा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. विदर्भ व मराठवाड्यात निवडणुका झाल्या, त्यामध्ये काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. आमच्या सभांना देखील प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे देशाचे पंतप्रधान जिल्हा परिषदेची निवडणूक असल्यासारखी सभा घेत आहे, त्यांच्या सभांना प्रतिसाद मिळत नाही. मोदींनी विकासावर बोलायला हवे, मात्र ते बोलत नाहीत. यावेळी ते राम मंदिराच्या नावाने मते मागत आहेत. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या सुनावणीमध्ये उज्ज्वल निकम सांगतात की कसाबला बिर्याणी दिली, परंतु तत्कालीन महासंचालकांनी हे कोठेही नमूद केले नाही. उज्ज्वल निकम यांना त्यावेळी खोटे बोलायला लाज वाटली नाही का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. तसेच पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांना लागलेली गोळी ही कसाबची नव्हतीच असेही ते म्हणाले. राज यांची भूमिका सातत्याने बदलत आहे. आता ते भाजपचा प्रचार करत आहेत. लाव रे तो व्हिडिओ असे म्हणणारे ठाकरे या जुमलेबाजांना सहजासहजी जुमानणारे नसून नक्कीच त्यांचे हात दगडाखाली असतील, यामुळेच त्यांनी भाजपाचा आधार घेतला असेल असेही ते म्हणाले. मित्रांनो, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.